नवापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिरीषदादा नाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य व्हॉलीबॉल स्पर्धेचं बक्षीस वितरण कार्यक्रम युवक काँग्रेस अध्यक्ष कुमारी करिश्मा शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते पहिलं बक्षीस 11,000 रुपये रोख रक्कम व ट्रॉफी कळोदा टीमला देण्यात आली. दुसरं बक्षीस दीपक दादा वसावे यांच्या हस्ते रायगण टीमला 7000 रोख रक्कम व ट्रॉफी. तिसरं बक्षीस ॲडव्होकेट रोशनदादा नाईक युवा नेते यांच्या हस्ते 5000 एकलव्य टीम नवापूर रोख रक्कम व ट्रॉफी व चौथं बक्षीस आकाश भाऊ गावित युवा नेते यांच्या हस्ते कळोदा ए 3000 रोख रक्कम व ट्रॉफी देण्यात आली. सोबत उपस्थित मान्यवर पराग नाईक युवक काँग्रेस अध्यक्ष, तुकाराम गावित उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी नवापूर, अश्विन वसावे उपाध्यक्ष युवक काँग्रेस नवापूर, हरीश पाटील, संदीप पाटील, भट्टू गिरासे, राहुल गावित, रामदास सर, कोते सर, संदीप कुंवर, जयेश पाटील, डोळे सर, विकास भाऊ, दीपक जयस्वाल, मलमलजी वसावे, रमेश वसावे, योनेल गावित, प्रल्हाद गावित, बनसुडे मॅडम, सुशील दादा गावित, राजू साळुंके, जयस्वाल सर, सार्वजनिक हायस्कूल नवापूर, मनोज सर, निरीक्षक शिक्षक संग्राम सर व व्हॉलीबॉल खेळाडू व नवापूर तालुक्यातील ग्रामस्थ उपस्थित होते. नारायण डोडरे, ग्रामीण नंदुरबार प्रतिनिधी.